आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत नगरपालिका हा पिंपरी चिंचवडचा लौकिक होता. नंतर त्यानंतरही राज्यातल्या ज्या 29 महापालिका आहेत त्यामध्येही सर्वाधिक आर्थिकदृष्ट्या सक्षम अशी पिंपरी चिंचवड महापालिका अ दर्जामध्ये, असं पिंपरी चिंचवडचा एक भरभक्कम पत ज्याला आपण म्हणतो आर्थिक पत, ती होती. आज परिस्थिती अशी आहे, महापालिकेला भिकेचं कटोरो घेऊन सावकाराच्या दारात उभं राहायची वेळ आलेली आहे. इतकी परिस्थिती या गेल्या 3-3.5 वर्षाच्या काळात प्रशासनाने महापालिकेची अक्षरशः वस्त्रहरण केलेले आहे, नंगानाच घातले त्यांनी. महापालिकेची आर्थिक परिस्थिती इतकी भक्कम होती की या महापालिकेचे राज्यभर कौतुक व्हायचं, श्रीमंत महापालिका, श्रीमंत महापालिका. त्याच्यामुळे कामांच्या बाबतीमध्ये सुद्धा महापालिकेने फार पुढाकार घेतला होता. या शहरामध्ये रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, कचरा याच्या बाबतीमध्ये महापालिका अति सुखी संपन्न आहे. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे, ह्या महापालिकेचं वस्त्रहरण झाले. आर्थिकदृष्ट्या ही महापालिका 7,000 कोटींना, किती 7,000 कोटींना कर्जबाजारी होऊ पाहते. मी यासाठी म्हणतोय, या महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी गेल्या 3 वर्षात त्यांच्या प्रशासकीय राजवटीमध्ये महापालिकेची तिजोरी रिकामी केली आहे. जिथे 5-6 हजार कोटींच्या ठेवी होत्या त्या ठेवी आता नाही आहेत, ठेवी जवळपास मोडल्यात. त्याच्या संदर्भात माहिती विचारली तर सांगतात गोपनीय आहे. आणि आता 7,000 कोटींचं कर्ज काढतायत का, तर म्हणे स्वस्त दराने कर्ज मिळतात. मित्र हो, यांनी 7,000 कोटींची फार मोठी देणेदारी करून ठेवलेली आहे. गेल्या 3 वर्षामध्ये मोठे मोठे प्रचंड मोठे मोठे प्रकल्प घेतलेत, त्याच्या निविदा काढताना त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला, 30 ते 40% भ्रष्टाचार झाला. त्याचा परिणाम आज या महापालिकेची आर्थिक परिस्थिती इतकी खालावलेली आहे. महापालिका पुढच्या वर्षभरामध्ये साधारण 10,000 कोटींना कर्जबाजारी म्हणजे तोट्यामध्ये आतबट्ट्याचा व्यवहार सुरू आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. मी खास आजचा जो व्हिडिओ आहे तो महापालिकेच्या आर्थिक परिस्थितीबद्दल महापालिका आयुक्त ज्या पद्धतीने सांगतायत त्याबद्दल बोलणार आहे. खास दैनिक पुढारीने जे मिलिंद कांबळे म्हणून महापालिकेचं वार्तांकन करतात त्यांनी अत्यंत विश्लेषणात्मक सुंदर बातमी एक पुढारीला दिली होती, 3 ऑगस्टला दिली होती. त्यानंतर मी बरीच तपशीलवार त्या संदर्भातला माहिती घेतली आणि त्याच्या संदर्भात आता मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यावेळेसच्या बातमीमध्ये अर्बन चॅलेंज फंडातून 7,000 कोटींचे कर्ज, निधीचा वापर, drainage line, waste to energy, Pavana जलवाहिनी, नदी सुधार आणि हरित सेतू प्रकल्प अशा संदर्भात आहे. तो तपशील मी थोडा तुम्हाला त्या विषयावर पण बोलतोय. पण 7,000 कोटी कर्ज घ्यायची वेळ या महापालिका आयुक्तांनी या शहरावरती का आणली, त्याचं कारणच असं आहे, यांच्या काळामध्ये गेल्या 3 वर्षामध्ये जे जे मोठे मोठे प्रकल्प यांनी फक्त ज्या प्रकल्पामधून प्रचंड मलई मिळते, 30-40% कमाई होती, अशा प्रकारचे मोठे मोठे प्रकल्पच हातात घेतले. आज रस्त्यावरती भाजी मंडई भरते, लोकांना भाजी मंडई मिळत नाही. लोकांना या शहरामध्ये 30 लाख लोकसंख्या आहे, टॉयलेटची सोय तुम्ही रस्त्याला इथून तिथून पाहिली तर त्या संदर्भात यांना विचार करावा वाटला नाही. 24 तास पाण्यासंदर्भामध्ये फक्त घोषणा केल्या, प्रत्यक्षात काही केलं नाही. परंतु मोठमोठे प्रकल्प 100 कोटी, 200 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी असे प्रकल्प यांनी त्याच्या पुरतं फक्त या आयुक्तांनी लक्ष दिलं. कारणच त्याचं असं आहे की त्यांना फक्त त्याच्यामधून या प्रशासनाला कमाई करायची होती. आणि राज्यकर्ते, भले भले राज्यकर्ते, अगदी मंत्रिमंडळातील सर्वोच्च पदावर असलेली मंडळी, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, इथले खासदार, आमदार हे सगळे या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत. हे फार गंभीर आहे, हे संशयास्पद आहे. याच्यामध्ये कुठंतरी पाणी मुरतंय. हे शहर उद्या कर्जाच्या खाईत लोटण्याचं हे जे काम सुरू आहे त्याला जनतेने विरोध केला पाहिजे. लोकप्रतिनिधी कोणी इथं जा विचारायला नाहीयेत. आमदार विधानसभेत असतात, परंतु त्यांचं या आयुक्तांना पाठबळ आहे, त्याच्यामुळे आयुक्तांची मिजास वाढलेली आहे. मी शब्द जरा कठीण शब्द वापरतो, त्याचं कारणच तसं आहे, ते कोणालाही जुमानत नाहीयेत. त्यांनी ज्या पद्धतीने हा कारभार सुरू केलेला आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावरती तो ज्या पद्धतीने सगळीकडे आग लावत सुटतो ना, त्या पद्धतीने या महापालिकेची आजची परिस्थिती आहे. मित्रो, मी यासाठी म्हटलेलं आहे की पुढारीच्या बातमीचा थोडा तपशील मी तुमच्याकडे तुम्हाला सांगतो. मी त्यांनी 7000 कोटीचं कर्ज काढणार आहे, त्याचं कारण काय दिलेली आहे पहा. ड्रेनेज लाईन संपूर्ण शहरामध्ये नव्याने ड्रेनेज लाईन टाकायची आहे. नवीन वेस्ट टू एनर्जी प्रकल्प मोशीला उभा करायचा आहे. ऑलरेडी वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प आहे, त्याचं काय झालं माहित नाही. मोशी कचरा डेपो हे सगळ्यात मोठं दुकान झालेलं आहे काही राजकीय मंडळींचं, आणि आयुक्त त्याच्यामध्ये थेट भागीदारी आहे. अशा पद्धतीने ते काम चाललेलं आहे. सांडपाणी पुनर्वापर यापूर्वी जो खर्च झाला त्याचं काय? पवना जलवाहिनी गेले 14 वर्ष, 9 ऑगस्टला आंदोलन झालं होतं 9 ऑगस्ट 2010ला, आज 14 वर्ष झाले तो प्रकल्प बंद आहे. 350 कोटीचा प्रकल्प आता म्हणे 1100 कोटींवरती गेलाय. भाजपची केंद्रात, राज्यात आणि इथं महापालिकेत सत्ता असतानाही त्या विषयावरती काही निर्णय झाला नाही. आता तो प्रकल्प राबवायचा आहे, तो झाला पाहिजे, परंतु त्याचा खर्च आता ह्यांनी एस्टिमेट केलं ते 1100 कोटींचा आहे. नदी सुधार प्रकल्प, पवना, इंद्रायणी, मुळा ह्या 3 नद्यांचा सुधार प्रकल्पामध्ये यांची सर्वात मोठी दुकानदारी आहे. हरित सेतू प्रकल्प प्राधिकरणामध्ये अत्यंत सुसज्ज असलेले, एकदम म्हणजे थोडक्यामध्ये मेनासारखे असलेले जे रस्ते, डांबरी रस्ते, ते फोडून त्या ठिकाणी सिमेंटचे रस्ते करायचे. त्याला हरित सेतू प्रकल्प नाव किती गोंडस दिले पहा. प्रत्यक्षामध्ये त्या सिमेंट रस्त्याच्या प्रकल्पामध्ये सुद्धा जवळपास 50 ते 60% भ्रष्टाचार आहे. त्याचं कारण तसं आहे, सिमेंट रस्ता करताना ज्या पद्धतीने 100 वर्षाचं लाईफ असलेला रस्ता तयार करायचा तो केला जात नाही.
त्याच डांबरी रस्त्यावरती फक्त सिमेंटचे थर टाकले जातात. हे अत्यंत चुकीचं आहे, गंभीर आहे, भ्रष्टाचाराचा सरळ सरळ तो पुरावा आहे. अशा प्रकारे हे जे सगळे खर्च करणार आहेत, खर्च काढलेले त्यांनी, ते खर्च यासाठी काढलेले आहेत, ऑलरेडी त्यांनी गेल्या 3 वर्षामध्ये जी मोठी मोठी कामं दिलेली आहेत ना, त्याच्यामुळे महापालिकेला अगोदरच 5-7 हजार कोटींचं देणेदारी झालेली आहे. आता द्यायला पैसे नाहीत त्यांच्याकडे, म्हणून हे कर्ज काढतायत का? तर उद्या ही कामं अपुरी राहिली तर त्यांच्या टक्केवारीचं काय, हा त्यातला प्रश्न आहे. महापालिकेने हे 7,000 कोटी जे घेतलेले आहेत त्याचं कारण सांगितलं की अर्बन चॅलेंज फंडाद्वारे कर्ज घेऊन उभारलं जाणार आहे कर्ज, आणि ते अत्यंत कमी दराने मिळतं, 2% दराने मिळतं असं ते सांगतायत प्रत्यक्षामध्ये. आणि तो निधी लवकरात लवकर मिळतो, त्याची प्रोसेस सुद्धा यांनी सुरू केलेली आहे, कारण यांना विचारलाच कोणी नाहीये. या शहरातल्या नागरिकांना ते जुमानत नाहीये. आजी माजी माजी नगरसेवकांनी निवेदन दिली, सामाजिक कार्यकर्त्यांनी दिलं, त्याचे ते केराच्या टोपलेत दाखवतात. त्याच्यामुळे त्यांना जे वाटतं तेच ते करणार. 7,000 कोटींच्या कर्जाची प्रोसेस यांनी सुरू केलेली आहे. आणि यापूर्वी त्यांनी मुळा नदी सुधार प्रकल्पासाठी 200 कोटीचे बॉन्ड काढले. नंतर निगडीमधील हरित सेतू प्रकल्पासाठी सुद्धा 200 कोटीचे बॉन्ड काढले. आणि यापूर्वी पुणे नाशिक रस्त्यावरती जो उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलासाठी 159 कोटी 11 लाख रुपयांचं कर्ज 2015लाच घेतलेलं आहे महापालिकेने. आणि आतापर्यंत महापालिकेचे जवळपास हे सगळी कर्जाची पाहिलं आपण तर 559 कोटी 11 लाखाचं कर्ज ऑलरेडी घेतलेलं आहे, ऑलरेडी घेतलेलं आहे. आणि या आता 550 कोटी रुपयांचं कर्ज मोशीला जो 800 बेडचं हॉस्पिटल बांधायचं त्याच्यासाठी महापालिका घेतली, ते पण प्रोसेसमध्ये. म्हणजे ऑलरेडी ते 550 आणि हे 560 म्हणजे 1110 कोटीचं कर्ज ऑलरेडी यांनी घेतलंय. आणि त्याशिवाय मी सांगतोय हे पुढचे 7,000 कोटी रुपये कर्ज काढतायत. म्हणजे तुम्ही विचार करा, ही महापालिका 8-10 हजार कोटीला पुढच्या वर्षभरामध्ये कर्जदार असणार आहे. आणि आपल्या शहराची 30 लाख लोकसंख्या आहे, म्हणजे पर कॅब प्रत्येकाच्या डोक्यावरती या महापालिकेचं, म्हणजे थोडक्यात या शहरातल्या नागरिकांच्या डोक्यावरती जे कर्ज असणार आहे त्याचा हिशोब तुम्ही मांडा. थोडं डिटेलमध्ये जाऊ आपण. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जी मेट्रो सिटी, आपलं शहर मेट्रो सिटी आता, त्याच्यामुळे आपल्या शहराचा दर्जा वाढलेला आहे, त्याच्यामुळे कर्ज घ्यायला काय हरकत आहे. हे काय सांगतायत की नागपूरने नागपूर मेट्रोसाठी त्यांनी कर्ज घेतलं होतं. कोणती? जर्मनीतील KWF development bank, त्यांच्या प्रतिनिधीवर बोलणी पण झाली आणि कर्जाची ती प्रोसेस सुरू आहे. का तर म्हणे नागपूर मेट्रोने त्यांच्याकडून कर्ज घेतलं, ते 2% दराने फक्त कर्ज घेतलं. आणि हे कर्ज सगळ्यात महत्वाची मेक कुठे, हे कर्ज डॉलर युरो चलनात आहे. ते परतफेड करताना सुद्धा डॉलर आणि युरोच्या चलनातच परतफेड करायची आहे. मध्य प्रदेश, तामिळनाडूंनी सुद्धा या संदर्भात असे कर्ज घेतलेले आहेत.
आणि जे चलनाची मूल्यवाढ होणार आहे त्याचा फरक मात्र महापालिकेनं भुर्दंड सोसायचा आहे. म्हणजे व्याज किती पडणार त्याचं कॅल्क्युलेशन आता माझ्याकडे नाहीये, परंतु ते महापालिकेच्या अकाउंट विभागाला विचारलं तर ते सांगायला तयार नाहीत, कारण त्यांना भीती वाटते. जर जनक्षोभ झाला या विषयावरती, लोकांनी जर जाब विचारायला महापालिका प्रशासनाला सुरुवात केली तर यांचं प्रकरण बारगळ. कारण यांना माहिती आहे, जनता एकदा उसळून वर आली तर ज्या पद्धतीने डीपी विकास आराखडा, शहर विकास आराखड्यासंदर्भात डीपीला लोकांनी 50,000 हरकती घेतल्या आणि प्रशासनाला आपली नाराजी दाखवली, त्या पद्धतीने ह्या कर्जाच्या बाबतीमध्ये जर जनक्षोभ झाला आणि करदात्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली तर त्यांच्याकडे उत्तर नाहीये. म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे या कर्जासाठी हमीदार असणार आहेत. म्हणजे थोडक्यात त्या कर्जाची हमी केंद्र आणि राज्य सरकार घेणार आहे. म्हणजे केंद्राकडून आतापर्यंत मोठ्या शहरांना 25% निधी मिळणार आहे. म्हणजे त्याचं नाव आहे अर्बन चॅलेंज फंड, ज्याला शहरी आव्हान निधी ज्याला म्हणतात त्या पद्धतीचा, आणि ह्याच्यामधून आपल्याला हे कर्ज मिळणार आहे. आणि बॉन्ड कर्ज सार्वजनिक खाजगी भागीदारीतून उभारले जाणार आहेत. आणि 2025-26 या आर्थिक वर्षात केंद्राकडून एकूण 10,000 कोटी रुपयांचं कर्ज मोठ्या शहरांना मिळणार आहे. त्यात आपल्याला काही वाटा असेल असं त्यांचं म्हणणं आहे. आता ह्याच्यामध्ये पवना, इंद्रायणी आणि मुळा या तीन नद्यांच्या बाबतीमध्ये कसं कर्ज काढता ते पहा. हे प्रकल्प जो मुळा नदीला जो प्रकल्प आता सुरू आहे पिंपळे निलखला, तिथे नदीत भराव टाकून बुजवून तो संपूर्ण ट्रॅक तयार करतायत. सगळ्या शहरातल्या पर्यावरणवाद्यांनी या संदर्भामध्ये 1000 हरकती दिलेल्या आहेत. हा प्रकल्प करू नका, जर नदीचं पात्र ते एक आकुंचन पावलं, भराव टाकून कमी केलं तर त्याचा परिणाम पुढच्या काळामध्ये महापूर आला तर शहरातला तिथला काही भाग संपूर्ण पाण्यामध्ये जाऊ शकतो, ते धोकेदायक, नदीचा प्रवाह बदलू शकतो, ते पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. तरी सुद्धा ही मंडळी तो प्रकल्प राबवत आहेत आणि त्यासाठी ते कर्ज काढतायत. पवना नदीच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. पवना नदीच्या बाबतीमध्ये सुधार प्रकल्पासाठी 1343 कोटीचा खर्च आहे आणि मुळा नदीच्या बाबतीमध्ये 750 कोटींचा खर्च आहे. त्या आता मुळा नदीच्या बाबतीत 200 कोटीचे बॉन्ड उभे केले त्यांनी आणि आणखीन 550 कोटीचा निधी या कर्जातून उभा करणार आहेत ते. आणि इंद्रायणीच्या बाबतीमध्ये 900 कोटींचा खर्च आहे, 526 कोटीचा निधी मंजूर झाला आहे आणि उर्वरित 374 कोटीचा निधी उभारला जाणार आहे, कर्ज उभारलं जाणार आहे. ते जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन, ज्याला आपण कॉर्पोरेशन एजन्सी ज्याला जायका म्हणतो, त्या जायकाकडून हे कर्ज मिळणार आहे. आणि त्याला केंद्र शासन, राष्ट्रीय नदी संरक्षण संचालनालय यांच्याकडूनही आपल्याला त्यासाठी मदत मिळणार आहे असं महापालिका आयुक्तांनी सांगितलेलं आहे. म्हणजे यापूर्वी याला चिपळूण आणि महाड या भागामध्ये पुराचा तडाखा बसू नये म्हणून त्यांनी 580 कोटीचं कर्ज दिलं, यापूर्वी दिलेलं आहे आणि आपल्या महापालिकेलाही तोच एक निकष ठेवून आपल्यालाही कर्ज मिळणार आहे.
मुळात हे जे प्रस्ताव दिलेले आहेत ना, हे प्रस्ताव सगळे डाऊटफुल आहेत. त्याचं कारणच असं आहे की हे प्रस्ताव एकाच फक्त राजकीय नेत्याशी निगडीत आणि काही ठेकेदार डोळ्यासमोर ठेवून महापालिका आयुक्तांनी तयार केलेले आहेत, असा मला दाट संशय आहे. त्याची कारणच तशी आहेत. अर्बन नवीन ड्रेनेज STPची क्षमता वाढविणे, क्षमता वाढवली पाहिजे, त्याच्याविषयी वादच नाही, परंतु ठेकेदार डोळ्यासमोर ठेवून केलेलं काम आहे. 1868 कोटी 57 लाख रुपये. मोशीमध्ये कचरा डेपोत नवीन वेस्ट टू एनर्जी प्रकल्प राबवायचा आहे, 1050 कोटी. हे सुद्धा कामं कोणाची आहेत, कोणाशी निगडीत आहेत, हे मी सांगण्याची गरज नाही. कासारवाडीमध्ये सांडपाण्याचा पुनर्वापर केंद्र, त्याला 600 कोटी रुपये. पवना बंद जलवाहिनी 1015 कोटी रुपये. प्राधिकरणाचा जो हरित सेतू सिमेंट रस्त्याचा त्याचा 60 कोटी, असा एकूण 4593 कोटी 57 लाख रुपये हा अर्बन चॅलेंज फंडाकडे हे प्रस्ताव दिलेत. आणि जायकाकडे दिलेले प्रस्ताव कोणते आहेत? ते पवना नदी सुधार प्रकल्प, पवना नदीतून जे पाणी आणायचं तो वेगळा प्रकल्प आहे, तो अर्बन चॅलेंज फंडाकडे, आणि जायकाकडून जे कर्ज घेणार त्याच्यामध्ये पवना नदी सुधार प्रकल्प 1434 कोटी रुपये, मुळा नदी सुधार प्रकल्प 550 कोटी रुपये आणि इंद्रायणी नदी सुधार प्रकल्प 374 कोटी, असे 2358. म्हणजे अर्बन चॅलेंज फंडाकडून 4593 कोटी आणि जायकाकडून 2358 कोटी रुपये असं मिळून हे कर्ज जवळपास 7000 कोटी रुपयांचे कर्ज महापालिका घेणार आहे. जन हो, आज कर्ज घेतील आणि त्याच्या व्याजाचे पैसे मात्र तुमच्या डोक्यावरती पडणार आहे, तुमच्या लोकांनी पडणार आहे. अगदी स्पष्ट सांगतो मी तुम्हाला. या महापालिकेमध्ये प्रशासनाने जे उद्योग सुरू केलेले आहेत ते पाहिले ना तर ह्या महापालिकेच्या तिजोरीमधला खडखडाट झालेला आहे, केव्हाच खडखडाट झालेला आहे की आता कर्मचाऱ्यांच्या पगाराला सुद्धा पैसे कर्ज काढावे लागते काय, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. पण या विषयावरती महापालिका आयुक्त बिलकुल वाच्यता करायला तयार नाही. या संदर्भामध्ये खरं व्हाईट पेपर काढायची मागणी करदात्यांनी करायला पाहिजे की महापालिकेच्या आर्थिक परिस्थिती संदर्भात महापालिका आयुक्तांनी आम्हाला स्पष्टीकरण द्यावं, अन्यथा हे कर्ज घेऊ नये. राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे, जे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करायला पाहिजे, मोदींकडे तक्रार करायला पाहिजे की या महापालिकेचे यांनी दिवाळ काढले, अक्षरशः दिवाळ काढलेले आहे. त्याच्यामुळे 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये यांनी केलेल्या सर्व कामांची चौकशी झाली पाहिजे. महापालिकेच्या शाळा CSR फंडातून, काही कंपन्या CSR फंडातून चालवत होत्या, आता त्या शाळा सरळ त्या कंपन्यांनाच चालवायला द्यायच्या आणि 60 कोटी रुपये महापालिकेने त्यांना द्यायचे. हा कुठला व्यवहार? <laughs> हे असे असे अनेक व्यवहार आहेत. आता मी ते त्याची यादी माझ्याकडे नाहीये, परंतु असे अनेक व्यवहार आहेत की ते जर आपण ऐकले तर ह्या आयुक्तांनी केलेले जे काम आहे ना ते महा भयंकर आहे. महा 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 भ्रष्टाचार 3 वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये तो उघडकीस येईल, चौकशी झाली पाहिजे. जोपर्यंत जनमताचा रेटा निर्माण होत नाही झोपी गेलेली जनता जागी होत नाही तोपर्यंत हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन सुधारणार नाही. जन हो, तुमच्या खिशातले पैसे जाणार आहेत. तुम्ही एक वर्षाचा जर टॅक्स भरायला उशीर केला तर महापालिका करदात्यांकडून त्यांच्या घरातला टीव्ही, फ्रीज, त्यांची वाहनं जप्त करू असं सांगते. पण उद्या कर्जबाजारी करून हे विजय मल्ल्याचे बाप हे इथून फरार होतील, यांचे ट्रान्सफर होईल. नंतर मात्र हे ह्याची जबाबदेही ज्याला ज्याला उत्तर देणं हे उत्तरदायी राहणारच नाही, प्रश्नच येत नाही. कर्जबाजारी महापालिका करून हे निघून जातील. ज्यांच्याबरोबरीने जे राज्यकर्ते त्यांच्यामध्ये भागीदार आहेत ते सुद्धा पुढचा विचार करत नाहीत. ते म्हणते पुढची निवडणूक पुढं, आता निवडणूक होऊन गेली, आणखी 5 वर्ष आम्हाला कोणी विचारायला तयार ना समोर असणार नाही. त्याच्यामुळे या कर्जासंदर्भामध्ये तुम्ही जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत काही खरं नाही. अन्यथा हे शहर कर्जबाजारी तर होईल, भिकेचे डोहाळे लागलेत असं म्हणायला हरकत नाही, भिकारी होईल. श्रीमंत महापालिका भिकारी करणाऱ्या आयुक्त शेखर सिंह यांच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने तातडीने निर्णय घ्यावा. त्यांच्या कामाची चौकशी, त्यांच्या स्वतःची चौकशी अँटी करप्शनने करावी, ईडीने करावी, सीबीआयने करावी, कारण हे फार भयंकर चाललेलं आहे. आणि एवढं करूनही जर सत्ताधारी पक्ष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काहीच करणार नसतील किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे काहीच बोलणार नसतील तर महायुतीला ह्या येत्या महापालिका निवडणुका फार जड जातील. त्यातल्या त्यात भाजप, भारतीय जनता पार्टी ज्यांना इथं मागच्या वर्षी 78 जागा मिळाल्या होत्या त्यांच्यासाठी हा प्रश्न पुढच्या निवडणुकीमध्ये फार गंभीर असणार आहे. त्यांची इथली सत्ता जाऊ शकते, जनता त्यांना या 7,000 कोटीच्या कर्जाबद्दल जा विचारू शकते, हे लक्षात घ्या. इथल्या भ्रष्टाचाराबद्दल आज प्रशासकीय राजवट असली आणि भाजपची मंडळी इथली शहराध्यक्ष असू दे किंवा अन्य हात वर करून सांगत असतील तर हे फार कठीण आहे. महापालिकेचे जे स्वच्छ चारित्र्याचे अधिकारी आहेत ते अधिकारी ही सगळी माहिती देत असतात मला. म्हणजे मी ज्यावेळेस बातम्या येतात नंतर प्रशासनाकडून माहिती घेतो तर महापालिकेचे जे अधिकारी आहेत, हितचिंतक आहेत चांगले चांगले, ते सांगतात ह्यांना कोणीतरी आवरावं नाहीतर आमचे पगार सुद्धा होणार नाहीत. इतके विचित्र निर्णय ह्या आयुक्तांनी घेतलेले आहेत, यांना आवरा. पण जनमताचा रेटा निर्माण होत नाही तोपर्यंत काहीच नाही. परवा विधानसभा अध्यक्षांचा अवमान झाला, या आयुक्तांनी अवमान केला. जो मोर्चा आला होता त्या मोर्चाला ते सामोरे गेले नाही, परंतु त्यांनी दुसऱ्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं तुम्ही खाली जायचं नाही, त्यांना वर येऊ द्या. म्हणजे एक प्रकारे विधानसभा उपाध्यक्षांचा अण्णा बनसोडेंचा अवमान झाला होता. त्या संदर्भात महाराष्ट्रातली जनता सुद्धा तापली. आंबेडकरी विचारांची सर्व मंडळी एकत्र आली आणि परवा एक फार मोठा मोर्चा काढला होता. तो मोर्चामध्ये धग होती, प्रचंड धग होती, काहीही झालं असतं. आणि आतापर्यंत त्याच्यात ठिणगी पडलेली नाहीये, ध्यानात ठेवा. अन्यथा त्यांनी सांगितलं, त्या मोर्चेकरांनी सांगितलं, वेळ प्रसंगी या आयुक्तांच्या तोंडाला काळं फासू, त्यांना जोड्याने हाणू, इतकी कडक भाषा त्याच्यामध्ये झालेली आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, तुम्हाला विनंती आहे, यांची ताबडतोब चौकशी करा, यांची उचलबांगडी तर कराच करा, बदली करून फक्त भागणार नाही. जरी बदली केली तरी पुढच्या निवडणुकीमध्ये 6 महिने येऊन ठेपलेल्या निवडणुकीमध्ये भाजपला याचं उत्तर द्यावं लागणार. अन्यथा भाजपची इथं जी 2017ला सत्ता आली होती ती पुन्हा त्याचा रिव्हर्स ब्रेक पडेल आणि ती सत्ता जाऊ शकते, हे मात्र नक्की. धन्यवाद.